लहान मुलांचे पाळणे.
हे लहान मुलांचे पूर्वीचे पाळणे बघू शकता तुम्ही. सर्व गोष्टी या सर्व पूर्वीच्याच आहेत, त्यांनी अजूनही जपून ठेवलेल्या आहेत. हे मडकं बघू शकता पूर्वीचं.
पाणी बिणी तापवायचे.
पाणी वगैरे तापवण्यासाठी. तुम्हाला मी पुन्हा एकदा कंगुल दाखवतो. हे बघा, हे कणगुल. याच्यामध्ये मगाशी मी जसं सांगितलं, आंबे वगैरे, आपण भात वगैरे काही ना काही गोष्टी ठेवू शकतो. ॲक्च्युली यांनी ह्या गोष्टी सर्व टिकून ठेवल्या आहेत. जसंच घर त्यांनी टिकून ठेवलं, तसंच त्याचबरोबर ह्या ज्या जुन्या गोष्टी आहेत त्यासुद्धा त्यांनी जपून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून असं आपण पुढच्या पिढीला, येणाऱ्या पिढीला आपण हे सर्व दाखवू शकतो. कारण की त्यांनी तर ते बघितलं नाही आहे, पण आपण त्यांना हे सर्व दाखवू शकतो आणि हे खूप गरजेचं आहे. आणि आजी घरात अशी वडीलधारी माणसं असली तर घराला घरपण असतं आणि घराला तेवढी शोभासुद्धा असते. जसं आपण बोलतो घरात लहान मुलं पाहिजे, तशीच अशीच मोठी माणसं ही सुद्धा आपल्याला घरात पाहिजे, त्याशिवाय घराला शोभा नाही. नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे SAVANGADI आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा हा ब्लॉग स्पेशल असणार आहे, कारण की आज मी जाणार आहे कोकणातील एक जुनं घर, म्हणजे आता किती वर्ष पूर्वीचं आहे ते मला जाऊनच कळेल. सो सर्वांनाच मातीचं घर हे खूप आवडतं बघायला आणि राहायलासुद्धा, आणि कौलाचं असं घर आहे, तर ते घर मी तुम्हाला दाखवणार आहे. सो चला तर मग व्हिडिओला सुरुवात करतो. मागे बघता आपली नॅनोसुद्धा रेडी आहे, तर भेटू आपण ब्लॉगमध्ये. बाहेर बघताय किती पाऊस पडतोय, खूपच मस्त वातावरण झालेलं आहे. छत्री बघूया ना, गाडी जायत ना घरापर्यंत. आम्ही छत्रीला घेतली नाही आहे, बघूया आता गाडी जाते का घरापर्यंत. खूपच जोरात पाऊस आलेला आहे. हे बघताय कोकण रेल्वेचा ब्रिज. सो हा व्ह्यू बघताय काय जबरदस्त व्ह्यू आहे, बघू शकता इकडे डोंगरामधून नदी वाहते. सो हे आहे खारेपाटणचा ब्रिज. नदी बघू शकता तुम्ही. आता आम्ही इकडे बिस्किट वगैरे घेण्यासाठी आलेलो आहोत शॉपमध्ये. काय घेतस? आम्ही घेऊया. बघू आता.
आणि बटर दाखव. हे बटर आणि खारी. टोस्ट आहे, टोस्ट. बटरपेक्षा टोस्टच द्या.
इकडे खारी आणि टोस्ट आम्ही घेतोय.
आणि बिस्किटचा द्या.
गुरं चरतायत, बघू शकता इकडे. शेडवर पण येतात. असं घर बघताय तुम्ही आणि आजूबाजूला झाडं. सो आता आपण पोचलोय शिडवण्यामध्ये. सो हा जो रस्ता जातोय तो शिडवणेला जातोय. सो मित्रांनो, फायनली मी पोचलो आहे आणि जे घर मी तुम्हाला दाखवणार होतो, सो ते हे घर आहे. बघू शकता इकडे घराची रचना वगैरे. सो आता असे घरं पाहायला मिळत नाही आहेत. सो मित्रांनो, आता मी तुम्हाला संपूर्ण घर आतूनसुद्धा दाखवणार आहे आणि ह्या घराबद्दल माहितीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडूनच. सो चला तर मग व्हिडिओला सुरुवात करतोय.
पहिले ते आणि बाजू खान ना.
सो बघताय तुम्ही हे घर.
आम्ही सुधारणा काहीच नाही आहे घरात केली. आता फर्स्ट टाइम ह्या बुकवर तुम्ही
हा पोटमाळा बघू शकता आणि सर्व लाकडी काम आहे. त्याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणारच आहोत.
वांढरं काय ठेवली नाही, वांढरं सत्यानाश करून टाकतात तो कोण्यावर बसून.
सो हे इकडे बघू शकता तुम्ही.
ते कशी गळती होते ना परत परत.
खुलतंय.
हा, खोलतं.
सो पूर्वी जी माणसं असायची ती असं हे करून ठेवायची, जेणेकरून काही सामान वगैरे आपण याच्यामध्ये ठेवू शकतो.
हा हा, इथूनच सर्व असं ठेवू शकतो.
आता आपण कपाट वगैरे हे सर्व गोष्टी यूज करतो, पण पूर्वी हे असंच व्हायचं यूज सर्व.
हो.
बघू शकता इकडे.
पूर्वीचे साने बिने सगळं.
सो आता हे आपल्याला माहिती देतील थोडी घराबद्दल. सो काका, काय सांगाल तुम्ही या घराबद्दल?
आम्ही घराबद्दल मध्ये काय, आता पहिलं जुनं घर आहे. आम्ही तर काय तेथून
म्हणजे किती वर्ष झाली घराला आणि हे सर्व बांधकाम वगैरे?
हा, होय.
125 वर्ष झाली.
किती?
आता पंजोबाच्या वडिलांनी बांधलेलं घर आहे हे.
पाचवी पिढी चालू आमची.
पाच.
म्हणजे आजी आपल्याला सांगते की 125 वर्ष म्हणजे जवळपास 125 वर्ष होऊन गेलेत या घराला.
होय.
सो घर बघताय तुम्ही.
हे सांगतात आमची पाचवी पिढी आहे. तुम्ही विचार करू शकता की किती जुनं हे घर असेल. याची रचना पण तुम्ही बघताय. सो मित्रांनो, हे चिरे बघताय तुम्ही, हे पूर्वीचे चिरे आहेत,
हो, जुन्या काळचे, 125 वर्षाचे पूर्वीचे चिरे आहे ते.
जुन्या काळातले चिरे.
आता ते 10 गाड्यांका तरी उतारते
सामान सर्व.
आता हे मोस्ट ऑफ कुठेच असं पाहायला मिळत नाही आहे. सो मी माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला एक दाखवण्याचा प्रयत्न केला. सो बघू शकता हे चिरे तुम्ही. आणि हे असेच रखाने सर्वीकडे तुम्हाला दिसतील, कारण की
इकडे बघायचं इकडे.
हे एक आपण खोली बघूया आतली. बघू शकता कसं.
एकदम जुन्या काळची खोली आहे, टेन्शन नको, काय नाही, बिनधास्त.
मित्रांनो, लाईटीचा थोडासा अभाव आहे, पण ठीक आहे. बघू शकता इकडे कशा खोल्या आतमध्ये आतमध्ये एक एक खोल्या आहेत.
<laughs> बापरे, खतरनाक.
बघू शकता इकडे तुम्ही.
मग
आता एकाच घरामध्ये आपण आत आल्यावर बघू शकता किती हे दरवाजे आतमध्ये, किती खोल्या आहेत.
इकडे खाली नळाचे खोली.
सर्वात महत्त्वाची म्हणजे ही चूल, ही आता कुठेच पाहायला मिळत नाही, की सर्व गॅस वगैरे हे सर्व झालेले आहेत, त्यामुळे आता चूल कुठे बघायला मिळत नाही. पण इकडे आजही चुलीवरतीच जेवण वगैरे बनवलं जातं.
चिरेबंदी चूल आहे, चिरेबंदी, चिऱ्याची चूल आहे, मातीची नाही, मातीची घालतात आता, चिऱ्याची कोण पुरवीत नाही, चिऱ्याची आता चुली भेटतच नाही कोरीव.
ही चिऱ्याची चूल आहे, बघू शकता इकडे.
इकडं नळाचं आहे, पडवी सर्व, बाथरूम बिथरूमचे
ही बाहेरची पडवी
नळ, बाथरूम बिथरूम सर्व.
बघू शकता तुम्ही.
बांधकाम बघ कसं आहे गौरव, हे बघ, हे एक त्याच्यानंतर ती खोली आणि नंतर ह्याची लेवल कुठे, म्हणजे कुठल्या त्यावेळी असं बांधकाम केलेलं आहे.
हा पाया.
बरोबर.
हे बांधकाम असं
मित्रांनो, बघू शकता आपण ह्या हाईटला आपण
ओटी.
म्हणजे ओटा आपण बोलतो, वटी बोलतो, तर ह्याची हाईट बघू शकता. आणि नंतर एक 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 खाली खाली खोल्या अशा
ही कोंबड्यांची खोली इकडे.
कोंबड्यांसाठी आपण बोलू शकतो एक.
हा,
आमका सवय पडलेली म्हणून, नाही तर बाकात म्हणून.
हा वरचा माळा. फारच जुनं हे घर आहे, 125 125 वर्ष हे बोलतात, पण त्याहूनही हे जुनं घर आहे.
जास्त आहे, कारण ही पूर्ण जागा आहे पाठीमागे.
ही बाहेरची जागा.
पूर्ण
सो मी तुम्हाला बॅक साईडनी सुद्धा घर दाखवतो.
आरामात.
या घराची रचना बघू शकता कशी आहे.
पूर्ण अगदी खालपर्यंत.
आणि हा आजूबाजूचा परिसर. जुनी आंब्याची जी झाडं असतात, फणसाची झाडं असतात, त्यापासून ह्या फळ्या वगैरे याचा जो बेस वगैरे त्यापासूनच बनवला आहे.
हा,
दरवाजे वगैरे सर्व.
चप्पल होतं का
सो इकडून तुम्हाला दिसत असतील हे चिरे.
इकडे बाहेर ना बघा. हे पूर्ण आमची जागा आहे पूर्ण.
ते खालीपर्यंत व्हाळच आमचं.
काय नाही.
आजी आपल्याला सांगतात.
हा, हे घर पण काका
आजी मजा येते ना ह्या घरात बंगल्यापेक्षा?
घरात मजा येता, एकटी एकटी सुद्धा राहता आम्ही.
तिकडं आहे ना,
एकटे एकटे राहतास ना एवढ्या मोठ्या घरात?
हा, मोठ्या घरात
सो आजी सांगते आम्ही एकटे एकटे सुद्धा राहतो एवढ्या मोठ्या घरामध्ये.
कोण नाही. लोक म्हणतात सुद्धा कशी राहतात,
10 घरं ते अजून कोणी बांधलं
बरोबर,
पण काय नाही आमका आज आज काय नाही.
काय नाही, बरोबर.
आणि एकदा आपल्या घरात किंवा छाती.
आणखी पूर्वीच्या माणसांचा आशीर्वाद खरंच त्यांना हा पुढे भेटतो, त्यामुळे त्यांनासुद्धा बरं वाटतं या अशा घरामध्ये राहायला.
हा, होय बाबा, नो तेवढाच रे बाबा. बरं वाटतं.
आणि मलासुद्धा खरंच आवडतं असं हे घर आहे.
या दाखवतो या. चाय घ्या पहिली.
आजी खरंच खूप खुश आहेत, बघू शकता तुम्ही.
ही बघितलं, ही खोली बघा.
आणि वाळ.
सो ही एक अजून एक खोली आहे, ही अजून एक खोली आहे. सो याच्यामध्ये सर्व सामान वगैरे ठेवण्यासाठी आहे. सो ॲक्च्युली इकडे सुद्धा चूल वगैरे आहे.
हे पडताळ बिडताळ बघा, हे दाखव जुन्यातलं सर्व.
हां, हे तुम्हाला मगाशी मी बोललो, जसं आपल्याला सामान वगैरे काय ठेवायचं असेल तर त्यासाठी एक सिस्टम असते. ही पूर्वीच्या लोकांनी हे सर्व बनवलेलं आहे.
चुबा
या भरण्या वगैरे ह्या पण खूपच जुन्या आहेत, दिसत नाहीत ॲक्च्युली, आता काळोख आहे खूप. तुम्ही बघू शकता तरीसुद्धा ही रचना घराची.
जुन्यातले पेट्या,
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या पेट्या, ह्या बघूनच तुम्हाला कल्पना आली असेल की पूर्वीच्या ह्या पेट्या आहेत, याच्यामध्ये आपण सामान वगैरे ठेवतो.
पूर्वीच्या पेट्या.
ही लाकडाची आहे ना? हो, लाकडी पेटी आहे ही, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये सामान वगैरे ठेवलं आहे, जसं तेल वगैरे, हळद वगैरे, जे काय जेवणासाठी साहित्य लागतं. ह्या सर्व पेट्या बघू शकता, सर्व जुन्या पेट्या आहेत.
आणि हे एवढं टिकून ठेवणंच खूपच म्हणजे कठीण आहे, तरी यांनी हे ठेवलं. आणि हे बघू शकता इकडे ॲक्च्युली मामा, सो ही विंडो आहे, बघू शकता इकडे कशा प्रकारे. आणि पुन्हा ही एक चूल, सूप बघा, सूप वगैरे असं ठेवण्यासाठी. सो घर बघून तुम्हाला कल्पना आलीच असेल की पूर्वीची घरं कशी असायची. आज हे पाहायला मिळत नाही आहेत, पण हे आपण आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न करतो आहे. आणि अशा शिड्या असायच्या पूर्वी, म्हणजे वरती माळ्यावरती वगैरे जाण्यासाठी. आता तर म्हणजे बंगला टाईप लोकं घर करतात, त्यामुळे हे असं सर्व असे सिस्टम नसते. बघू शकता सर्व तुम्ही.
हौशी आहेस बाबा, हौशी आहेस मग.
असे आमचा पण असाच होता पहिला घर, पण मग नंतर आता दुसरा बांधला नाही.
हा.
पण ही जी मजा यायची या घरात ती वेगळीच.
हो कोता मा कोण खकड नाही इला तरी 5 मिनिटं तरी बसणार.
इकडे बघताय तुम्ही, हा बरोबर.
वरती बॅटरी आणू का? वरती जायचं आहे काय करायला?
वरती जाऊ शकता.
हा, माळ्यावर टेन्शन नाही, साफसफाई जरा.
हा.
माळ्यावरती आता मी जातो, माळ्यावरती जाऊन तुम्हाला दाखवतो.
जरा एक मिनिट, बॅटरी आणतो.
सो आता आपण माळ्यावरती जाणार आहोत
शिडीने, लाकडी शिडी.
शिडीच्या साह्याने.
हा, निसर म्हणतात पहिले.
निसर्ग.
निसन बोलतात पूर्वीचे लोक याला, निसन म्हणायचे, आता शिडी आपण बोलतो. काळोख आहे, तुम्हाला कितपत दिसतंय हे मला माहिती नाही, पण तरीही मी थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हे मंडपी आहे
ही पूर्वीची मंडपी आहे, बघू शकता इकडे
गणपतीची.
गणपती बाप्पाची.
ही कलंगी आहेत पूर्वीच्या.
हे कणगुल, याला कणगुल बोलायचो. ह्याच्यामध्ये आंबे वगैरे, भात वगैरे आपण ठेवू शकतो.
भात.
हे असे कणगुल आहेत, बघू शकता इकडे वरती. थांबा, हे तुम्हाला बॅटरी दाखवतील मग दिसेल. याच्यामध्ये पहिले आंबे ठेवायचो आम्ही, म्हणजे आंबे असे कच्चे आंबे काढून पिकवण्यासाठी वगैरे भात वगैरे टाकून याच्यामध्ये ठेवायचो. हे सूप आहे ना,
हे किटाण चाळायचं चाळणी.
चाळणी, ही चाळणी बघू शकता.
देळाची कुडू पायली.
कुडवी,
हा, कुडू पायली भात तांदूळ मोजायचे.
हे तांदूळ हे मोजण्यासाठी बघू शकता इकडे. थांबा.
हे बघा, हे तांदूळ वगैरे मोजण्यासाठी.
लहान मुलांचे पाळणे पूर्वीच्या जमान्यात,
हे लहान मुलांचे पूर्वीचे पाळणे बघू शकता तुम्ही. सर्व गोष्टी या सर्व पूर्वीच्याच आहेत, त्यांनी अजूनही जपून ठेवलेल्या आहेत.
पूर्वीच्या मडका,
हे मडकं बघू शकता पूर्वीचं,
पाणी बिणी तापवायचे.
पाणी वगैरे तापवण्यासाठी. तुम्हाला मी पुन्हा एकदा कंगुल दाखवतो. हे बघा, हे कंगुल, याच्यामध्ये मगाशी मी जसं सांगितलं आंबे वगैरे आपण भात वगैरे काही ना काही गोष्टी ठेवू शकतो. ॲक्च्युली यांनी ह्या गोष्टी सर्व टिकून ठेवल्या आहेत. जसंच घर त्यांनी टिकून ठेवलं तसंच त्याचबरोबर ह्या ज्या जुन्या गोष्टी आहेत त्यासुद्धा त्यांनी जपून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून असं आपण पुढच्या पिढीला, येणाऱ्या पिढीला आपण हे सर्व दाखवू शकतो. कारण की त्यांनी तर ते बघितलं नाही आहे, पण आपण त्यांना हे सर्व दाखवू शकतो आणि हे खूप गरजेचं आहे. तर इकडून तुम्ही बघू शकता हे घर, ही सर्व जी हे वासे वगैरे हे जे सर्व आहे, या फळ्या वगैरे आहेत, या पूर्वी आंब्याची फणसाची झाडे वापरून केलेलं आहे आणि किती मजबूत आहे बघू शकता, थोडंही हालत नाही आहे, खूप मजबूत काम आहे.
हा केलेलं आहे. आंबा फणस
वरून हे घर बघू शकता तुम्ही, पाळणे. चला जाऊया खाली.
चला.
आणि आजी घरात अशी वडीलधारी माणसं असली तर घराला घरपण असतं आणि घराला तेवढी शोभासुद्धा असते. जसं आपण बोलतो घरात लहान मुलं पाहिजे, तशीच अशीच मोठी माणसं ही सुद्धा आपल्याला घरात पाहिजे, त्याशिवाय घराला शोभा नाही.
वा लोक वाहन होतो एवढी पोरगी, पण आज गेली मुंबईत ना पोरा त्याला माफ
आजीचा उत्साह सुद्धा तुम्ही बघताय, कारण की यांना माणसं आलेली आवडतात असं असतं.
होय बाबा.
आणि कोकणातल्या सर्वांनाच जसे मुंबईचे चाकरमानी येतात त्यांना खरंच आनंद होतो. तुम्हाला मी आता देवाची खोली दाखवतो. सो हे देवघर आहे, बघू शकता इकडे तुम्ही. कलर काढला ना
हो, आत्ता काय
सगळ्यांनी, आता कलर काढून घेतलाय की थोडंफार तरी काम करावंच लागतं, नाहीतर मग ते घर टिकवून ठेवणं खूपच कठीण जातं.
सगळं माझे ते काळ्यावरती एवढे चारही बाजून धुरी की काळ्यावरती
आणि ह्या लाद्या आहेत, ह्या लाद्या त्यांनी आत्ता बसवलेल्या आहेत, पण बाकी जे सर्व दिवाळं वगैरे आहेत, भिंती वगैरे, हे जे वरची लाकडांचे जे हे सर्व रचना ही पूर्वीची आहे.
सो तुम्हाला जसं मी मगाशी बोललो, आता इकडून आपण आत चाललो आहे आणि आता बघू शकता पुन्हा हा एवढा मोठा पॅसेज आहे. इकडे सुद्धा जुन्या पेट्या वगैरे सर्व आहेत. ह्या अशा खिडक्या असायच्या पहिल्या, ह्या आता पाहायला मिळत नाही आपल्याला. हे रखाने सर्वीकडेच पाहायला मिळतात. हे पूर्वीचं किचन, भांडी काही नवीन असतील पण किचन हे पूर्वीचंच आहे,
हो, भांडी तेवढी थोडी आहेत आपली.
थोडीफार भांडी नवीन आहेत. हे पण त्यांनी असं डिझाईन म्हणून केलं आहे ना हे.
हा, डिझाईन डिझाईन
सो ही
डिझाईनच आहे ते.
चिरे असे लावलेले आहेत ते.
डिझाईन बघू शकता तुम्ही, हे चिरे असे लावलेले आहेत कशा प्रकारे, म्हणजे त्यांनी त्यांच्या दृष्टीने हे केलेलं आहे. विंडोला एक आकार वगैरे दिला त्यांनी. सो चिऱ्यांच्या साहित्याने त्यांनी, म्हणजे किती कठीण काम आहे बघू शकता. इकडे एकाच घरामध्ये किती खोल्या आहेत तुम्ही बघताय. कोणाला नाही आवडणार की अशा घरामध्ये आपण राहावं. मला तर खरंच खूप भारी वाटतं आणि आत घरामध्ये आल्यावरच खूप मनाला शांती मिळते. असं हे घर आहे. आणि जिकडे आपण जातो तिकडे प्रत्येक घरामध्ये एक ना एक चूल आहे. बघताय तुम्ही, इकडे सुद्धा एक चूल आहे, बघू शकता. आता एक चूल अख्ख्या घरामध्ये नाही मिळत आणि यांच्या प्रत्येक खोलीमध्ये आपल्याला एक चूल पाहायला मिळते. सो बघताय तुम्ही, तिकडून पुन्हा आपण आलोय बाहेर
एवढं मोठं कपाट उंदीर तिच्या कपाटात.
ओटीवरती.
या आजीचं हे सगळ्या तृप्ती वहिनीची आजी आहे त्या.
आजीचा. हां,
एक तिथे झोपली होती.
सो ही अजून एक खोली आणि अजून एक चूल,
हे बघ, हे बघ, हे बघ, माकड कसं मारता हय पण घसरवला.
पुन्हा ही एक खोली बघू शकता. एका वेळेस किती माणसं राहू शकतात या घरामध्ये याची तुम्ही कल्पना नाही करू शकत. असं हे घर. सेम इकडे ही सुद्धा विंडो बघताय.
तुम्हाला हे घर कसं वाटतंय हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कोण कोण अशा घरामध्ये राहिलं आहे, सो त्यांनी त्यांचा अनुभवसुद्धा कमेंटमध्ये मला सांगा. मी तर राहिलो अशा घरामध्ये, आमचंही घर असंच होतं माझ्या मामाचं, पण कालांतराने मग नवीन घर बांधलं तर ती मजा पुन्हा कधी भेटली नाही. पण आज इकडे येऊन खरंच तो फील एक त्याची जाणीव झालेली आहे. बघू शकता इकडे. आणि असे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं, कारण की ह्याच्यामध्ये आपण अटकवू वगैरे शकतो सामान वगैरे. सो हे बघा, इकडे एक फळी ठेवली आहे भांडी वगैरे ठेवण्यासाठी. पुन्हा आता मी बाहेर जातोय. हे मुख्य द्वार.
रेजे म्हणतात पूर्वीचं.
पूर्वीचे रेजे असं बोलतात त्याला. एक कलर फक्त आता काढला यांनी. हे खांब बघता तुम्ही. आणि हा बाहेरचा परिसर.
आहे त्यांका झाली किती वर्ष?
250 वर्ष पकडा.
59 साली माझं लग्न झालं.
59.
तृप्तीचं बाबा 61 साली झालं.
तरी अजूनपर्यंत आम्ही म्हणजे तसा मेंटेनन्स ठेवलाय, ठीक आहे. एकदा दुर्लक्ष झालं ना की संपलं बाजार.
नाही नाही, एकदा बंद ठेवलं ना दरवाजा मग काय होणार नाही.
पण हे कसं चिरेबंदी असला सगळा मग भिंतींना टेन्शन नाही, फक्त वरचाच सामानाचे प्रॉब्लेम.
त्याच्यामुळे काय ह्या नाही.
हा. एक एक चिरोचा बघ एवढं.
सो मित्रांनो, जवळपास 150 ते 200 वर्ष झाली या घराला. आणि हे घर आतून तर मी तुम्हाला पूर्ण दाखवलंच. सो बाहेरून एक तुम्हाला हा व्ह्यू दाखवतो आहे. सो आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. घर आवडलं असेल तरीही मला कृपया कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर अजून कोणी नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन ब्लॉग्स मी तुमच्यासमोर घेऊन येत राहणार आहे. सो हे आमच्याच रिलेटिव्सचे घर आहे शिडवण्यामध्ये, गावठणवाडी येथे. सो बघू शकता हे घर.
स्वतः बनवते.
मग बाहेर बाजारात नाही तर पिकवली ते.
असं संपूर्ण घर आहे.
हा, तो आहे आमच्या इथे.
हा.
तो तो घेतो आमच्या काय.
हा.
दोन तीन तीन मशीन आहेत आमच्या इथे.
हा, मग तो काडगे काडगे.
गाडगे एक आहे. हा, गाडगे गाडगे दिनकर गाडगे.
काडगे.